बाई तर बायडीत काय फरक आहे ते सांगा.
कसं म्हणा आजोबा.
आजोबा.
लेकी बाई हो, तुम्हाला काय खाऊ वाटतं, काय बनवू मग तुम्हाला करताना आज?
घरातल्या लाईट लावत जावा संध्याकाळी. गोरी दिसते का बाई तू लाईट लावलं? खरं आजकालच्या आज्यांना त्यांना नाही का काही करता येत नाही. हे बघा, तिच्या हाताने ती चार्जिंग लावते. कुठे लागला का ना? हे बघा लागला.
माग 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 लागायचं ना, माग सांगा तुला माग
हिला घ्यायचंच नाही. नमस्कार मंडळी, कसे आहेत तुम्ही? तर आजच्या नवीन ब्लॉगमध्ये तुमचे सर्वांचे स्वागत. तर आज आम्ही चाललोय, हे बघा हे कार्टून सकाळ सकाळचे लगेच रेडी होऊन बसले. तर आम्ही थोडं बाहेर चाललोय. आज पूजेला जायचं होतं तर माऊलीकडे आलोय आणि आता माऊली म्हटलं की आपल्याला पूजेला जायचं आहे.
नाही, मला न्यायचंय.
तू इथंच राह, आम्ही चाललोय.
नाही, मला न्यायचंय.
हिला नाही घ्यायचं आपल्याला,
माग माग लागायचं ना, माग सांगा तुला माग बस मग.
हिला घ्यायचंच नाही. टाकायला बुक्की टाका एखादी. हिला नाही घ्यायचं, 2 रुपये देऊन टाकेल फक्त.
बस.
चला तर चला, आता फायनली चाललोय आम्ही कार्यक्रमाला. थोडे एक छोटासा कार्यक्रम आहे. Final destination complete. आता तू इथून जा घरी, आम्ही आता आणलंय पण तुला नेणार नाही आता. तर आता चाललोय आम्ही पूजेला इथं.
<laughs> मला पण शिकायची ते.
काय नाही शिकायचं तुला, काय येतं तुला?
लेकी बाई हो, तुम्हाला काय खाऊ वाटतं, काय बनवू मग तुम्हाला करताना आज? कमेंट करून सांगा. आज माझ्या डोकं चला ना, काय करावं तुम्हाला खायला सांगा पटकून. सूर्य गेलाय मग.
बरं आहे ना आता, इतक्या दिवस माझ्या पाठीमागं लागत होते, आता तुमच्या लागली. आता पण एवढंच खायचं काय तुम्हाला तेवढं सांगा तुम्ही फक्त एवढंच. आता मला पण तेच माहिती काय करायचं आहे काय करायचं आहे. मग डायरेक्ट म्हणलं तो लेकी बाळांना विचार म्हणलं, सांगा तुम्ही तिला आता काय करायचं आहे म्हणून. हे बघा आत्ता पण झोपलंच होतं बरं का, झोपूनच देत नाही मला ती. रात्री एडिटिंगला मला 2-2 3-3 वाजत येतं. आणि तिचं म्हणणं आहे दररोज व्हिडिओ पाडाच पाहिजे. आता व्हिडिओ दररोज टाकतो, तुम्ही बघतात, पण त्यात माझी काही चुकी होती आहे का? पण ती म्हणलं तिला माहीतच नाही, माही झोपून द्यायचं नाही, म्हणजे रातची एडिटिंग कर, दिवसा पण व्हिडिओ काढ.
सांगा सांगा, मला तर वाटतं आज दापाटेच घालावं तुम्हाला.
धापाटे धापाट्याला लय टाईम लागेल बाई,
नाही लागत.
निवांत पाहिजे दुपारा रेसिपी.
आणि मग काय आता,
3 वाजले तर
मग काय कांदा चिरायचा, मीठ मिरची वाटायची.
कोथमीर, लसूण, मीठ, मिरची, जिरे, हळद, पीठ मीठ मळायचं. काय म्हणते आता?
का आता काय माहिती, सांगते ना कमेंट करून. आजीने बाजारावरून बोर आणले होते नानाला मला खायला. आज म्हणलं काहीतरी शेव बिव आणि काय ना, आली बोरं घेऊन. ती खातीन सगळ्याला खाऊ घातले.
आणली शेवगी.
शिव आणली ना.
आणली. पण नाना ह्या बोरापेक्षा रानातले बोर बाहेर लागतात ना.
हा.
लावलं ना. आपले.
म्हातारा सोनाराच्या तिथून बोर आणता, लय गोड राहायचं.
आता बी असते तिथं, आणू का आवळ्या बोर?
आणा ना मग.
आवळ्या बी बोरा बी.
नको खा.
मला नको.
नको नको खा.
सकाळी खाल्ले म्या. मला नको. पपई खाल्ली आम्ही दोघांनी केवढी मोठी.
बरोबर, मला झोपेला घातलं, पपाया बिपाया चिरून खाल्लं, मग आले उठायला.
तू खातो का? तू खात नाही ना? खातो. म्हातारी म्हणते ना खात. त्या बिया नाही उगायच्या.
हा ब्रेड असतं हे कसं काय उगत?
उगत आहे सगळं.
नाही उगत. आज वृद्धेश्वरला नव्हतं गेलो सकाळपासून आणि आज सोमवार आहे. वृद्धेश्वरला जायला पाहिजे, दर्शन घ्यायला पाहिजे, कारण आपण दर सोमवारी जात असतो, दर शनिवारी म्हणजे तसं हनुमान दादाला तर दररोज जातोय माहिती आहे तुम्हाला, पण आज वृद्धेश्वरला सोमवारी एकच दिवस जात असतो. तर आता जातो, तुम्हाला दाखवतो, तुमचं दर्शन आहे. कुठे गेलती बाई?
गेलतो ते स्वराच्या पाय पडायला.
नाकाला आणि तोंडाला कमीच हळद कुकू लावते रे तू.
अरे त्या पोरी लावलं असतं.
हे काय खायला आणलं काय मला काही?
खायला काय ते?
मग काय करते?
हळद कुकाची पिशवी.
आज सोमवारचं गेलं तर बरं झालं, आज तुम्हाला देव बिव काढलाय चांगला.
आलो आपल्या मनात गेलो रानात.
तुला काही बोलावं का नाही, डायलॉगच आणते नाही तू. हा घरातल्या लाईट लावत जावा संध्याकाळी. गोरी दिसते का बाई तू लाईट लावलं? खरं? अरे खरं दिसते.
मोकर बाहेर बुडीला असतो आज.
देवा बघ आजी, तुम्ही म्हणत असता आजच्या म्हाताऱ्या कुठे येतात, आपली आजी कुठे? व्हिडिओचं हे मोबाईल म्हणजे आजकाल नानाला मोबाईल जर दिला ना, नाना कोणासंग बोलत नाही. आजोबा नाही का त्यांना कीर्तन बिर्तन लावून दिलं ना, किंवा नाही तर नाथांची मालिका वगैरे लावून दिली ना, एक शब्द बोलत नाही कोणासोबत. मोबाईल म्हणजे मोबाईलच. पण भारी आहे, जाऊन द्या का त्यांना मोबाईलवर करताना. आपल्या बैला फोन लावता बिवतो तो अँड्रॉइड मोबाईलमध्ये नाही का
लाईट आहे त्याला.
मोबाईल, हे तिचा बाईचा फोन आहे बरं का, ह्यो. फुटला आहे बरं का आता. पण बाईला बटनातल्या मोबाईलमधलं काही येत नाही.
चुपचाप
हे मोबाईलमधलं तिला गाणे लावता येतात, यूट्यूब लावता येतं, चार्जिंगला लावता येतं. हे बघा, लाव गं बाई चार्जिंगला.
आजकालच्या आज्यांना त्यांना नाही का काही करता येत नाही. हे बघा, तिच्या हाताने ती चार्जिंग लावते. कुठे लागला का ना, हे बघा लागला. आपली बाई लय हुशार आहे. पण खरंच या व्हिडिओच्या नादातून नाही का एक गोष्ट चांगली झाली, बहीण ते सुशिक्षित झाले. म्हणजे नाही का मोबाईल, व्हिडिओ, सोशल मीडिया काय असतं हे सगळं कळायला लागलं आजीला आता. आणि तिला अँड्रॉइड मोबाईल कधी चालता नसता आला, आता तिला अँड्रॉइड मोबाईल शिवाय काही चालता येत नाही. बाई, कारले बिरले कोण आणले?
बाजारातून आणले, वाटण्याच्या शेंगा आणल्या, बोरं आणले, मिरच्या आणल्या. आता मिरच्या नाही राहिल्या.
मिरच्या हे बघा, संत्रा किती येतं,
या खायला.
संत्रा या खायला बाई म्हणते. पिकल्यात बाई, कोणी जर भेटायला आला असता तुला तर वाटून टाकल्या असत्या.
आता कोणीच आहे ना बोलू.
तू म्हण ना याले की बाळानो,
लेकी बाई हो, या संत्र्या खायला ग तुम्हाला लई मोठ्यापणा आला का काय, कमून येत नाहीत मला भेटायला.
मोठे पण आला काय तुम्हाला लई भेटायला तुम्ही?
भेटायला या, संत्र्या घेऊन जा खायला.
बघा एवढा जीव आहे तुमच्या तरी तुम्ही
गाऱ्या गुऱ्याच्या जागेवर बसून
संत्र्यांत लय येते, यंग घेऊन जा तुम्ही. भरपूर खायला आपल्याकडे, पण खायलाच कोणी नाही. मी आहे तर मी काही खात नाही, मी एवढं कधी खाणार आहे, तुम्ही यंग घेऊन जा त्याच्या संत्र्या. बघा बहिणी नाही का बाजारावरून वाटाणे शेंगा, वाटाणे आणल्या तर वाटाण्याच्या शेंगा. आता याची भाजी तिला भारी बनवते बरं का, वाटाण्याची भाजी. भाजीची रेसिपी दाखवेन तुम्हाला एखाद्या दिवशी, पण आता भाजी बनवलेली दाखवेन तुम्हाला, कारण व्हिडिओ लय मोठा होतो त्याच्यामुळे नाही का आता हे दाखवतो. भाजी बनवल्यानंतर दाखवतो आणि एखाद्या दिवशी त्याचा व्हिडिओ काढू. होय बाई, जमन ना?
खायची.
आता याची भाजी कोणती पिवळी बनणार आहे का काळी?
आजी म्हणायला लागलं तर आजी हे काय नाव तुला तिथं
पिवळी.
पिवळी. बरं बरं. नानाला राग आलाय, बैल मी काहीतरी म्हणलो तो.
काही म्हणतो ना लोक.
काय म्हणलो मी आता?
बारडी काय म्हणते?
बायडी मग
हा बारडी कशाची? पोरी घालते ती बारडी.
<laughs>
यायची नाव आजी म्हणायचं, मोठं काम आजी.
आजी म्हणू का?
हा इथून पुढं बारडी म्हणायचं नाही तुला.
तुम्हाला काय म्हणू?
मला जे मा नाव आहे नाना ते.
नाना.
मी काय म्हणतो,
हा
चार माणसं तुला म्हणते ना म्हातारी ना, तू काय म्हणतोय आजीला?
काय म्हणतात?
बारडी कशाची?
<laughs>
हे मला त्याच्या
बायडीला काय म्हणतात मग?
म्हणायचंच नाही ते.
बरं मला सांगा, बाई तर बायडीत काय फरक आहे ते सांगा.
त्याचं म्हणाय आजोबा, आजोबा आजी असं म्हणायचं.
आजोबा. हा का?
हा
बघा नानाला आला राग, बाईला बायडी म्हणलो तो.
ते म्हणायचं नाही. माणसात तुझी किंमत जाईल, आमचं नाही.
बरं बाई म्हणू का?
ना नाही, आजी म्हणायचं.
आजी.
आजी काय करता मोठ्या पण देऊन.
काय बरं.
बघा आता आजपासून आजी नाही आजी म्हणतो, पण नाना माझ्या तोंडात बाईच येईन.
नाही, हा ते बाय ते बी चालेल ना.
चालेल ना?
हा.
बरं बाई म्हणतो आजपासून मग, बडी नाही म्हणायचं ना?
ते बी चालेल ना. नाही नाही, ते नावच घ्यायचं नाही.
चालतं.
ते काय मग काय.
तर आता नाही का माऊलीसोबत तेच गावाला चाललोय. माऊलीला गाडी चालायची आहे, पण माऊली मला म्हणलं नाही का मी तुला पाणीपुरी चारतो, तर म्हणलं चल येतो मग. आता लय दिवस झाले पाणीपुरी नव्हती खाल्ली, तर चला आज पाणीपुरीच खाऊ. लय भारी फुल दिसलं हे बघा, तुम्हाला दाखवतो मी. हे बघा एक नंबर आहे ना, डायरेक्ट सुपर आहे, एक नंबर. कसलं आहे माहीत नाही बरं का मला, पण मला आता दिसलं म्हणून मी म्हटलं चला तुम्हाला दाखवून देतो. लय भारी फुलं हे, भरपूर आहे तिथं. मी इथं आलोय पाणीपुरी खायला आणि इथं येत असतोय भैयाकडं, कारण बिचारा गरीब आहे आणि पुऱ्या पण चांगला देतो आणि क्वालिटी पण लागते आहे भैयाची चांगली खायला. तेच गावाला आलो ना मी पाणीपुरी खात असतो तो. बाकीकडे आहे आता स्टॉल, पण त्यांच्यापेक्षा हा भारी आहे आणि बोलून बिलून स्वभाव पण याचा एक नंबर आहे, एकदम भारी आहे. आणि गरीब मुलगा आहे बरं का, कधी पण हसून खेळून बोलत असतो आमच्यासोबत. या मग पाणीपुरी खायला. हे बघा दोघं जण कसे काय बघत आहात,
कीर्तन कीर्तन बाबाचं.
कोणतं कीर्तन बघत आहात? हो कीर्तन बघत बसायचं संध्याकाळी. काय जाहिरात बघत आहात तुम्ही?
आता लागली त्याला, आता लागली.
हा <laughs> जाहिरातच म्हणते कीर्तन बघत आहात. या जेवायला हे बघा बहिणी नाही का वाटाण्याची भाजी आणि चपाती बनवली. भाजी एवढी भारी बनवली नी, पिवळी भाजी, चव एकदम भारी लागती, लय मस्त होतं. या जेवायला तुम्ही सर्वजण. टेस्ट म्हणजे टेस्टच आहे एक नंबर डायरेक्ट.